ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. सर्वकष स्वच्छता अभियानांतर्गत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज स्वतः ठाणे येथील प्राचीन श्री कोपिनेश्वर मंदिर येथील स्वच्छता अभियानात सक्रिय सहभाग घेतला.
नाही पुढे नाही जात दादा. हे ही भाडी दिली जरा थोडंसं काय काय थांब ना अरे, एकदम काय हा म्हणजे करतो परफेक्ट. ओ उते कर जरा, थांबा ना.
मला इमानदारी साफ केलं. चला तिथे खाली साफ करूया. ही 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 जी काही स्पर्धा आहे ही स्पर्धा लोकांना कळते आणि बाळासाहेबांचं जे स्वप्न होतं राम मंदिर बांधण्याचं, ते स्वप्न मोदीजींनी पूर्ण केलेलं आहे.
पाईप घ्या, पाईप घ्या, पाईप साईडला घ्या.
ते जगाला माहीत आहे, देशाला माहीत आहे. आणि यांचं जे राम मंदिराच्या बद्दल बेगडी जे प्रेम आहे, हेच म्हणायचे मंदिर वही बनाएंगे, तारीख नहीं बताएंगे, आणि हेच चेष्टा करायचे.
पाठी ये ना,
मोदी साहेबांनी मंदिरही बांधलं, तारीखही सांगितली, त्याचं उद्घाटनही होतंय. त्यामुळे मंदिर, राम मंदिर हा करोडो राम भक्तांच्या अस्मितेचा आणि श्रद्धेचा विषय आहे.
पाठी ये, कॅमेरा
तो आमच्यासाठी राजकीय होऊ शकत नाही. परंतु हे सर्वजण प्रत्येक गोष्टीला राजकारण करतायत, प्रत्येक गोष्ट राजकीय पद्धतीने घेतायत. त्यामुळे जनता यांना चांगलं ओळखून आहे आणि त्यामुळे जनताच यांना त्यांची जागा दाखवेल.
नवीन दौरा आपला.
स्वच्छ त्यांनी देखील तिथं स्वच्छता मोहीम हाती घेतली पाहिजे. आता आम्ही तर घेतलेलीच आहे आणि त्यामुळे दौरा करायला काही लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार असतो, त्यामुळे दौरा त्यांनी करावा, त्यात काही हे नाही. पण एवढंच आहे की स्वच्छता जी मोहीम आम्ही हाती घेतली ती गेल्या अनेक वर्षाची जी साचलेली घाण ती देखील आम्ही साफ करणार आहोत.
राम मंदिरच्या उद्घाटनाला राष्ट्रपतींना देखील बोलवावं अशी त्यांनी मागणी केलेली आहे.
घराणेशाही म्हणजे काय त्याचं डेफिनेशन त्यांनी सांगायला पाहिजे. घराणेशाही म्हणजे काय, त्याचं खरं म्हणजे व्याख्या काय ही त्यांनी सांगितली पाहिजे. ते स्वतःचं घर अबाधित ठेवू शकले नाही, घरातल्या सर्वांना बाहेर हुडकून काढलं आणि माझं कुटुंब माझी जबाबदारी एवढ्या पुरते ते मर्यादित त्यांचं काम आहे. आणि खरं म्हणजे बाळासाहेबांचे विचार, बाळासाहेबांचे आचार आणि जे काही त्यांनी त्याला तिलांजली दिली ते आपण याचं समर्थन ते करतायत.
थांब थांब. काय करतोय आरामात.
परंतु मी एवढंच सांगतो की आज बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना, आपल्या नेत्यांना, आपल्या पदाधिकाऱ्यांना सहकारी आणि सवंगडी म्हणून त्यांना वागवत होते, परंतु हे आपला पक्ष स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून समजतात आणि आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी नाही तर घरगडी आणि नोकर समजतात. त्यामुळे त्यांची ही अवस्था झालेली आहे.